जी सांगितली ती.
सर, आपण मालवाहतूक जो उत्पन्नाचा मोठा सोर्स होता तो आपण बंद.
बघा, स्पष्टपणे सांगतो, एस टी महामंडळ प्रवाशांना सुविधा देण्यासाठी बनवलेलं आहे, माल वाहतूक करण्यासाठी नाही. जुन्या भंगारात निघालेल्या बसेसचं ट्रकमध्ये रूपांतर करून जर माल वाहतूक तुम्ही करणार और जो स्वतःच ते जो एस टीचा सांगाडा आहे तो चालण्यास असमर्थ असताना वर आपल्या डोक्यावर माल वाहतूक कशी घेऊन जाईल मला सांगा. काहीतरी कोणाच्या डोक्यामध्ये सुपीक कल्पना येते आणि ती कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी काहीतरी होतो. नवीन ज्या आजच्या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये जे नवीन ट्रेलर किंवा ट्रक्स किंवा डंपर किंवा टेम्पो निघाले ते फार सक्षम आहे. तुम्ही पंधरा पंधरा वर्ष जुन्या भंगारात काढलेल्या बसेस, त्या बसेसवर काहीतरी मालवाहतूक करण्यासाठी त्याचा जर वापर करेल ते चालणार कसं आहे? एवढा लोड घेऊन त्या गाड्या रस्त्यावरच बंद पडणार. त्यामुळे ते मालवाहतूक करणं हा एस टीचं काम नाहीये. एस टीचं काम प्रवाशांना सुविधा देणं आहे, असं माझं स्पष्टपणे मत आहे.
एस टीच्या मेंटेनन्सबाबत काही प्लॅनिंग केलेली आहे का? कारण बऱ्याच अ, प्रवाशांच्या तक्रारी आहेत, एस टीमध्ये कळकट मळकट असा वास येत असतो आणि त्यासाठी एस टी महामंडळानं काहीतरी धोरण आखावं.
शंभर टक्के धोरण आखलेलं आहे. पुढल्या महिन्यामध्ये मी निविदा काढतोय, तुम्ही हसाल कदाचित. ती निविदा अशी आहे की एस टी महामंडळाच्या सगळ्या डेपोचं स्वच्छता करणं, पूर्ण स्वच्छता, क्लिनिंग, एस टी महामंडळाच्या सगळ्या शौचालयाचं आतल्या भांड्यासह नळांपासून सगळी स्वच्छता करणं, माझे ड्रायव्हर कंडक्टर जिकडे झोपता त्याचं बेडशीट पासून, उशीपासून, चादरीपासून सगळ्यांची लॉन्ड्री करणं, माझ्या ड्रायव्हर कंडक्टरचे कपडे वॉशिंग करणं, माझ्या ड्रायव्हर कंडक्टरचे शेविंग करणं, केस कापणं, त्यांना स्वच्छ ठेवणं, त्याचबरोबर पूर्ण एस टी महामंडळामध्ये एक माणूस चोवीस तास ठेवणं जो प्रवाशांना थंड पाणी देईल. एस टी महामंडळातील ड्रायव्हर, कंडक्टर आणि जे आमचे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी गरम पाण्याचं गिझर लावणं, जे ई टॉयलेट्स काही सी एस आर फंडातून आम्हाला मिळणार आहे तर ई टॉयलेटची स्वच्छता राखणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी. हा प्रत्येक बसमध्ये किमान कुणी अशा बाटल्या ठेवून जातात, जशा आता आपण इकडे ठेवून घेतो टेबलावर, तशा पद्धतीने पूर्ण बसेसमध्ये बाटल्या पडलेल्या असतात. वडापाव किंवा काही वस्तू खातात ते काचा चिटोरे आणि कचरा तसाच ठेवला असतो, काही सिगरेटची थोटकं सुद्धा असतात. इतर जो कचरा आहे तो त्या ठिकाणी न ठेवता समोर एक छोटीशी डस्टबिन ठेवणं, त्यामुळे त्या डस्टबिनमध्ये प्रवाशांनी ते कचरा आणून टाकणं आणि ड्रायव्हरनं त्यावर नियंत्रण ठेवणं, अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन स्वच्छता कशी असावी अशा पद्धतीचं एक निविदा आम्ही काढतोय आणि ती निविदा पुढल्या महिन्यामध्ये प्रकाशित होईल.